बघा, काही माणसं 12 दिवसात एक काम करू शकतात, तर अशा माणसांच्या दुप्पट संख्येस त्या कामाचा निम्मा भाग करण्यास किती दिवस लागतील? प्रश्न सोडायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न सोडवण्यासाठी एक सूत्र MDW, याला M1 D1 W1 पहिल्या राशीतील तुम्ही असं म्हणू शकता. रास पहिली लक्षात घ्या, ही रास एक, M2 D2 आणि W2 ही रास दुसरी. गणिताची मांडणी कशी लक्षात घ्या. काही माणसांची संख्या दर्शवली नाही. हे काही माणसं म्हणजे किती बाबा, तर समीकरण स्वरूप उदाहरणार्थ ही काही माणसं म्हणजे यक्स माणसं. याची मांडणी अशा पद्धतीच्या सूत्रानं करा. काही माणसं म्हणजे उदाहरणार्थ यक्स माणसं 12 दिवसात म्हणून गुणीला 12 एक काम करू शकतात. हे पहिल्या राशीतलं वर्णन समीकरणबद्ध केलं वाघसरनं, समोर बराबर चिन्ह. आता प्रश्न असा आहे की त्या कामाचा निम्मा भाग पूर्वीच्या माणसाच्या दुप्पट माणसं किती दिवसात पूर्ण करतील, असा शब्द खरा तर असा शब्द प्रयोग हवा होता एखाद्या वेळेस. हे शब्दार्थ करण्यासाठी वेळ जावा म्हणजे किंवा कमी वेळामध्ये कोणाचं डोकं किती फास्ट चालते असं काही ॲटिट्यूड असावा स्पर्धेचा. अशा माणसाच्या दुप्पट संख्येस, मग ही माणसाची संख्या दुप्पट म्हणजे एक्सची दुप्पट 2x, अशा माणसाच्या दुप्पट संख्येस याचा अर्थ असा की पूर्वीच्या माणसाच्या दुप्पट माणसं त्या कामाच्या निम्मा भाग किती दिवसात पूर्ण करतील हेच ते लक्षात घ्या. मुद्दाम तुम्हाला आरबळवण्यासाठी थोडंसं लक्षात घ्या. लक्षात घ्या, गरिबांची काळजी फक्त देवाला. इथं पृथ्वीवर जास्त बोललं तर वाघसरची बडबड व्हायला नको. हे विनाकारण तुमचा वेळ वाया घालवण्याचा उपद्व्याप असतो हा, लक्षात.
अशा माणसाच्या दुप्पट संख्येस, पूर्वीची माणसं यक्स, दुप्पट म्हणजे यक्सची दुप्पट 2x, त्या कामाचा निम्मा भाग, पूर्वीचा कामाचा भाग 1, आता याचा निम्मा भाग म्हणजे 1/2, निम्मा म्हणजे अर्धा, अर्धा पूर्णांकामध्ये कसा दर्शवतात 1/2. किती दिवस लागतील? दिवसाची संख्या विचारली. उदाहरणार्थ इथं प्रश्न द्या, प्रश्नचिन्ह लिहा. हे माणसं म्हणजे यम, यम म्हणजे मॅन, हे दिवस, दिवस म्हणजे डे, आणि छेदस्थानी डब्ल्यू, डब्ल्यू म्हणजे वर्क. अशा पद्धतीची ही मांडणी करा लेकरांनो. त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करत असताना या पदाचा या पदासोबत, या पदाचा या पदासोबत, म्हणजे यक्स गुणिला 12 सोबत हे 1/2 गुणिला भागीला स्वरूपात आता 1 गुणिला 2x, आणि हा प्रश्न समोर मांडा. इथं लेकरांनो पहिली गोष्ट लक्षात घ्या, यक्सला यक्स गायब, खलास. आता लक्ष द्या, इथं वाटल्यास डबल घ्या सर. आता वरी काय उरलं हो सर? 12 गुणिला 1/2 आणि भागीला उरले फक्त 2, म्हणजे बे एक बे. आलं लक्षात तुमचं? आता इथं बे सख 12, लक्षात घ्या, या दोनले हे दोन आम्ही नाही काढू शकत. आता काय तर 6 गुणिला 1/2 उरलं सर, 6 गुणिला 1/2. आता हा भाग द्यायचा, छेदस्थानी तर काय उरलं नाही, म्हणजे बे तिरी 6. आता 3 1 3, म्हणजे 3 दिवस हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा माणसाच्या दुप्पट संख्येस त्या कामाचा निम्मा भाग करण्यास किती दिवस लागतील लेकरांनो? 3 दिवस. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. वाघसर हे प्रश्न अंत कुठून अशा कॉमेंट, त्याचं उत्तर असं, गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबत असतात. लेकरांनो, वाघसरचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली आहेत. दररोज आम्ही अशा असंख्य प्रश्नांचा सराव करतो. मला असा प्रश्न पडतो, वाघसरला असा प्रश्न पडतो की असे प्रश्न अनेक लेकरांना पडले असावेत. त्यांच्या काळजीपोटी, त्यांच्या हितापोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो, प्रसारित करतो, जेणेकरून तुमचं हित साधलं जावं. पैसा कमवणे हा माझा उद्देश नाही. शक्य झालं तुम्ही सुद्धा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपचे सदस्य व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. गणितासंबंधी तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका कुशंका बिनधास्त विचारता येतील. गणिताची भीती पळून जाईल.
तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.